एक दिवशी शरददाचा मला फोन आला की आपण कुठं आहात तर मी म्हटलं पुण्यात मला दोन तास द्या म्हटलं आणि मी म्हटलं एवढी गडबड काय मला बाकीचं काही माहित नाही मला दोन तासात मी पोचतो राजे आपला मला अर्धा तास पाहिजे म्हटले मलाही काय समजून काय राजकीय घडामोडी बोलायचे का त्यांना कुठेतरी येऊन आमच्या स्वराज्यमध्ये काही इंटरेस्ट आहे का काय शिवाय बेंके साहेब एकदमच काहीतरी काहीतरी बेंकेंच शिवाजीरावांचं आणि शरददा काही बिनसल दिसते आणि म्हंटल या म्हटलं भेटायला आणि भेटायला आल्यानंतर तिने जो शिवाजी महाराजांचा जो पुतळा तो उभा करायचा जो संकल्प मला तिने सांगितला मी मनापासून भाऊ घेतो लोक मनापासून मी भारावून गेलो की दोन माणूस मुंबईत आपलं आयुष्य काढलं व्यापार केला आज तो म्हणतो की ठीक आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे पण मला काहीतरी एक सारखं का माझ्या मनात यायला की शिवाजी महाराजांच्यासाठी मध्ये ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झालाय अशा ठिकाणी मला काहीतरी करायचंय आणि म्हणून हा माझा संकल्प आहे सगळ्या जगातला शिवाजी महाराजांच्या पुत्राचे भूमिपूजन तर करायचंच आहे पण मला उभा करायचं एका वर्षात की सगळी जबाबदारी घ्यायची ते एवढी मोठी धाडस आणि म्हणून या कार्यक्रमाला मी आलो भूमिपूजन आलो आपण सगळ्यांच्या वतीनं एक जोरदार या धाडस केल्यावर जोडा एकदा टाळ्या टाळेबाजूया आता माझी उठला तर महाराज मी तुम्हाला पिता गोरांब नको ना मग बघितो बसा नका लगेच चर्चा सुरू झाली मला म्हटलं राजे तारीख द्या लगेचच तारीख द्या तारीख तुम्ही ठरवायची तुम्ही दोन तीन तारखा मला द्या तुम्हाला जो काही मुहूर्त वाटत असेल ते दोन तीन मुहूर्त नाही नाही मुहूर्त काही नाही तुम्ही सांगायचं आणि मला एकदम सुचलं डिसेंबर महिन्यात होता विषय जानेवारी तर जिजाऊंची जयंती आहे बारा जानेवारी ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते शिवनेरी आहे ह्याच्यापेक्षा दुसरी कुठली तारीख मिळू शकते का पंचांग बघायची काही गरज आणि म्हणून आज बघा जयंती आणि शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झाला त्या ठिकाणी सगळ्या जगातला मोठा पुतळा तुम्ही उभा करणार आहे हा योगा योगायोग नाहीये ते इतिहासात तुम्ही काहीतरी घडवावं हे लिखित आहे जिजाऊनी शिवाजी महाराजांना घडवलं म्हणजे आता तर आपण महिला सबलीकरणच्या बद्दल बोलतो महिलांच्या सबलीकरणच्या बद्दल चर्चा होते महिलांच्या आरक्षणाच्या बद्दल नेहमी चर्चा होते पण पहिल्यांदा आपल्या इतिहासात जर महिलांच्या सबलीकरणासाठी किंबोन स्त्रीनी सुद्धा कसा राहायला पाहिजे स्त्रीनी एक स्फूर्ती कशी द्यायला पाहिजे आपल्या मुलांना कसं घडवायला पाहिजे कसे संस्कार द्यायला पाहिजे ते जिजू महासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतात आणि आज त्यांची जयंती शिवाजी महाराजांचं आपण अष्टू पैलू नेतृत्व आपल्याला माहित आहे आपण नेहमी म्हणतो शिवाजी महाराजांच्या इतिहासात हे हिंदवी स्वराज्य का स्थापन केलं हे स्वराज्य आपल्यासाठी का स्थापन केलं त्यांनी आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा शिवाजी महाराजांचं आपण नाव का घेतो शिवाजी महाराजांना नतमस्तक का होतो अनेक विचार मंचावर आपण जातो पण पायले चप्पल काढत शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर सगळे इतर पाहुणे मंडळी सगळे चप्पल काढून इथे वर चढले हे का वेगळं पण आहे कारण का शिवाजी महाराजांनी जे हिंदू स्वराज्य निर्माण केलं त्याचा साडेतीनशे वर्षानुसार भारतातले जगात लोक जगातले लोक त्याची दखल घेतात ते अष्टपलू नेतृत्व आपल्याला सगळ्यांना समजणं गरजेचं आहे आपण काश आपण सुद्धा शिवाजी महानसर्ग कसं होऊ शकतो शौर्य असेल शौर्य म्हटलं तर ते अनेक उदाहरण आहेत त्यात मी खोल जात नाही पण आज आपण एक निश्चित उदाहरण घ्यायला पाहिले ते म्हणजे शिवाजी महाराजांना जे जिजवणी घडवलं आणि त्याचा मुख्य पैलू हा जो होता ते संस्कार दुसरं होतं धडस शिवाजी महाराजांना धार्शिक गुढी केलं या जिजवणी केलं त्यांच्या मनात घातलं की स्वराज्य तुम्ही निर्माण करायचं या मावळ्यांना सगळ्यांना एकत्र येण्याचा पकडतात हे त्यांच्या हक्काची जमीन आहे हा त्यांचा अधिकार आहे आणि स्वप्न बघायचं शिवाजी महाराजांना स्वराज्याचं हे गुणी स्वप्न बघायचं घडू हे जिजवणी शिकवलं आणि म्हणून आज मला इतका आनंद होतोय आनंद ह्याच्यासाठी होतो कारण ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर ज्या वास्तू झाला त्या वास्तूचा जीर्णोद्धास सुद्धा कोल्हापूरचे राजेची छत्री शाहू महाराजांचे चिरंजीव छत्री राजाराम महाराजांनी केले आणि त्याच भूमी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भूमिपूजनासाठी आज शरद मला बोलवलं माझ्यासाठी सुद्धा हा अविस्मरणीय प्रसंग आहे म्हणजे मी त्यांच्या घरात माझा जन्म झाला मला सात अभिमान आहे यांचा वंशज आहे पण मी सुद्धा एक मनुष्य आहे ना आणि मला सुद्धा तुम्ही ती संधी दिली दादा त्यासाठी मी माझ्यासाठी सुद्धा हा अविस्मरणीय प्रसंग आहे फार मोठा संकल्प आहे मला आवडलं शिवायराव आढळ तिथं आले आमदार इथं आले त्यांनी सांगितले भाषण आज कोणीच केले नाही काय म्हटले आमच्या परिणीची काय मदत लागणार आहे सरळ दादा बातम्या शेतीच्या अन्यायाच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका